सिंगल अवघड.
बरं,
तिकडून व्यापाऱ्याचा पैसा येत नाही आणि इकडे पैसा भेटत नाही.
शंभर टक्के खरे.
दोघांचं रडणं आहे.
काय वाटतं, मंडी परिस्थिती सुधारायला पाहिजे? सुधरेल का नाही काही?
मंडी तर हे दोन तीन दिवस गेल्यावर सुधाराल ना भाऊ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे वीस October दोन हजार पंचवीस, वार सोमवार. सकाळ दुपारचे वाजले जवळपास आता साडेतीन ते पावणे चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, दोन लाईनींची आवक आता पूर्ण आहे, बाकी तिसऱ्या लाईनीला सुरुवात आहे. बाजारभाव परिस्थिती जाणून घेऊ. लोकल, शाहू, एक्सपोर्ट, गुवाहाटीचे सगळे बाजारभाव जाणून घेऊ मित्रांनो. व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि दीपावलीच्या तुम्हा सर्व शेतकरी बांधवांना, व्यापाऱ्यांना, जेवढे पण आपले फॉलोअर्स आहे, सबस्क्रायबर्स आहे, त्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आणि जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. लोकल, गुवाहाटी, शाहूचे काय बाजारभाव आहे, शाहूचे पण रेट घेतले मित्रांनो आज, तर काय बाजारभाव परिस्थिती जाणून घेऊ. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत स्किप न करता बघा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. सुपर शाहू शाहू क्वालिटी जोरात. किती कुठं दादा?
तिसरा कुडा.
तिसरा कुठं? ठीक.
आपको बोला है मैंने.
पाँच सौ का बाजार नहीं है बाबू,
अरे आप बोलो.
तीन सौ इकहत्तर रुपये लगा दूंगा. क्या लगाना फाइनल? एक सौ दुकान एक सौ
दस रुपये और कम करो.
चार सौ के नीचे मिलेगा नहीं.
नहीं होगा, चार सौ में नहीं होगा.
कितने? चार सौ एक रुपये लाऊं?
शाहू शाहू क्वालिटी.
डेटा ठेवायलाच लावायच्या.
इसमें क्या कम होता है? वजन ग्रेडिंग अपनी जिम्मेदारी है.
उंबर ना. बरोबर. एफ आयला या कारण एफ आयला
हाँ, बीस कैरेट.
हा पहिलं बरोबर होतं ना हे लक्षात
वीस कॅरेट हो.
शाहू
लक्षात आला माझ्या, म्हटलं चला उंबरखेडचे जे म्हटलं आपण.
चारशे एकवीस रुपये लावले शाहूला.
चारशे एकवीस. चला, चारशे एकवीस.
ऊपर बोलो.
चारशे एकवीस.
पिंपळगावातली.
पिंपळगाव.
पिंपळगाव बसवंत.
शाहू आहे काय?
शाहू.
आत्ता चालू झाली का ना?
हा.
नवीन.
जोरात.
चारशे एकवीस पर्यंत मागील. तुमची काय इच्छा द्यायची?
मी शेवट चारशे एक्केचाळीस बोललो.
चारशे एक काय वीस रुपये राहिले ना, वीस रुपये राहिले, वीस रुपये जास्त काही बोलले नाही ते.
बाजार ही नहीं है, पंद्रह सोलह रुपये किलो औरंगाबाद बिक रहा है,
आहे ना चांगली बाजार आहे आता इथं.
आज तो जाना चाहिए,
बीस बाईस रुपये किलो
काल तर हायब्रिडला थोडं सुधारलं ना का हो रात्री?
नहीं आज जाना चाहिए, कल का नहीं सोचेंगे.
बरोबर.
मंडी से अलग ले लेगा क्या ये आप?
आज क्या है मालूम है क्या? कल लक्ष्मी पूजन है. हाँ, इससे वजह से आज है ना थोड़ा सा माहौल में बदलाव रहेगा. आज का दिन है ना किसानों के लिए अच्छा जाना चाहिए.
बरोबर आहे ना, दिवाळी गाव.
दिवाळी.
मजुरी येते नाही लवकर वावरात.
दिवाळी चांगली जाणार असेल तर आजचा दिवस चांगला गेला पाहिजे. त्याच्यामुळे दहा वीसची कसर आहे ना व्यापाऱ्याने सुद्धा मनातून नाही ठेवली पाहिजे. माल आवडला ना तर शंभर टक्के घ्यायला. एकवीस रुपयाचा त्यांचा विषय असेल
नहीं, गलत नहीं लगाया मैंने, सही लगाया,
तर घ्यायलाच पाहिजे.
गलत नहीं लगाया, सामने डाला है।
क्वालिटीला डिमांड दिलंच पाहिजे, कारण क्वालिटीसाठी शेतकरी लय झगडतो
बरोबर आहे, दिवस रात्र मेहनत करून.
आणि दहा वीस रुपये त्याला अपेक्षा राहते क्वालिटीमुळे. त्यात त्यात शाहू.
हो द्या करून द्या शेट, जाऊ द्या त्या इच्छा त्यांची वीस रुपये.
ज्यांना चिखलात नळ्या ओढल्या त्याला किंमत समजत.
नाही नाही, शंभर टक्के खरं आहे. आज बेनिफिट असा आहे का शाहू एक नंबर आहे, साईज बीज काहीच विषय नाही.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं जायलाच पाहिजे त्या हिशोबाने. वीस रुपयासाठी त्यांनी एवढं हे नाही करायला पाहिजे. नंतरचे दोन वक्कल मध्ये कमी घेतात चालते असं माझं म्हणणं आहे. पण पहिले सुरुवात आहे ना, सुरुवात चांगलीच झाली पाहिजे.
बरोबर, शंभर टक्के खरं आहे.
काय वाटत तुम्हाला?
जाओ निकल जाओ, वो नहीं कर रहा हूँ.
आता बघा, माझा काही माल नाही, नाही तर मी आहे ना निघून गेलो असतो.
खाली बीस रुपये की अपेक्षा रह गए.
पण मग विषय कसा आहे, शेतकरी राजे आहे, आपलाच शेतकरी तो सहकारी, त्याच्यासाठी मी दोन शब्द बोलू राहिलो फक्त एवढंच, बाकी काही नाही. तुम्ही त्याच्यात वाईट मानून घेऊ नका.
हा
शेतकरी शेतकऱ्यालाच होणार आहे शेवटी. त्याच्यामुळे मला थोडं दोन शब्द बोलायचा चान्स मिळाला, त्याच्यामुळे बोलतोय. ही शाहू व्हरायटी आहे ना, ही सुंदर व्हरायटी. पण आता कसं आहे माहिती आहे का, दिवाळीमुळे थोडीशी फरक आहे. आज मालाचा आवक आहे थोडं मामाते कमी दिसतंय.
सव्वा तीन वाजू राहिले, अजून दोन लाईन.
हा, त्या हिशोबाने शेटजी वीस पंचवीस रुपये का नका बघू.
काय भाव दिले, मागितले काय भाव?
एकतीस मागितले होते, दोनशे एकतीस रुपये.
किती? हा
आमची इच्छा होती बा अडीच अडीचशे लावावं.
अडीचशे लावायला पाहिजे होते. कुठला माल आहे माऊली आपला? वावीचा. आले पण आहे शेट, यांना देऊन टाका का हो? घ्या ना. बर, दोनशे एकवीस ना? एकवीस नाही मागे.
एकतीस मागितले होते पण मग नाही दिलं.
कस काय प्लॉट कस काय आता सध्या तिकडे आपल्याकडं?
जाम झाले.
आवरत आले, नंतरचे काही लागवडी नाही का बरं?
नंतरचे नाही आता.
हा याच एवढं आहे बा. ठीक आहे, चालेल चला. आज काय वाटते मंडी परिस्थिती सुधरेल का काही वाटतं?
काय अंदाज तर अजून काही येत नाही.
बर ठीक, चालेल चला, धन्यवाद. दोडांब अरे माने का क्राफ्टिंग साधी?
साधी हो.
ठीक, काय मागितलं आज? मागितलं बर ठीक.
मागितलं नाही अजून, आत्ताच इतक्यात आलं.
काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे आज?
तीनशे पावणे तीनशे पर्यंत गेलं.
काल परवा होते का?
नाही,
याच्या आधी कधी होता कुठं?
याच्या आधी तीन दिवसापूर्वी.
काय भाव दिला होता?
दोनशे.
ठीक, हाच माल का? बरं, ठीक आहे, ओके.
ते मार्केटमध्ये ना हो, माल किती भारी आणा तुम्ही, इथे येऊन आपलं शंभर टक्के ते कार्यक्रम करणारच.
हां, <laughs> सोनं जरी आणलं तरी ते काही ना काही काही ना काही काढणार त्याच्यामध्ये.
तीन हा काही ना काही काढणार. बरं, त्यांच्या हाताला आहे ना चांगला माल नाही लागणार बरं का.
हां,
ते कधी पाहतो मी, एक तर क्रॅकिंग राहील, नाही तर मग किडका राहील, असं राहील.
कम्प्लीट थोडा क्रॅकिंग बिकिंग काहीतरी किडका काडका येईलच त्यांच्या हातात. <laughs> चालायचंच आता मंडी. चला, कोणती व्हरायटी आहे? अरे मान का एकशे आठ. एकशे आठ. काय मागितले आज? दोनशे सत्तर पर्यंत मागू राहील. तुम्ही किती सांगितले? तुम्ही किती सांगितले द्यायचे?
नाही नाही सहा नाही, तीन सांगितले, पण दोनशे सत्तर मागितलं असं.
बरं, दोनशे सत्तर रुपयेपर्यंत एकशे आठ व्हरायटी. क्वालिटी चांगली, क्वालिटी मेंटेन ठेवली. किती कुठे चालू आहे काका आता सध्या? नव्वे दहावे कुठे ना नंतर काही प्लॉट आहे परत चालू होणार आहे? हा यायचे भाऊ. ठीक आहे. माल कसं काय अजून चांगले? ओके, चालेल, चला, धन्यवाद. शिंदेवडा ना?
सगळ्या शेतकऱ्यांना दिवाळीच्या सा- हार्दिक शुभेच्छा.
बर, सगळ्या शेतकऱ्यांना, बांधवांना, व्यापाऱ्यांना,
बांधवांना, व्यापाऱ्यांना, शेतकऱ्याला, सगळ्यांना शुभेच्छा दिवाळीचे.
सगळ्यांना.
भाव वाढला पाहिजे.
भाव वाढलाही पाहिजे आणि इमानदारीत खाली व्हायला पाहिजे.
तुम्ही गाळ्यावर काही करू नका फक्त का
बरोबर बरोबर.
कटतंय बा. पाच पंचवीस तर वाढतं तर पाच पंचवीस जाणारच तिथे.
व्हिडिओ मध्ये याल तुम्ही लावा पाचशे काहीतरी लावा असं बोनी.
पाचशे काय अडीचशे रुपये लावून देतो भाऊ.
दिवाळीचे चांगले लावून द्या आज.
दिवाळीचं जाय.
दिवाळी गेली पाहिजे चांगली शेतकऱ्यांची.
चांगली दिवाळी जाईल ना भाऊ.
काय अवघड आहे हो या वर्षी.
नाही नाही जा या बा, या वर्षी अवघड आहे म्हणजे सगळ्यांचाच अवघड आहे भाऊ.
खर्चाला नाही परवड राहिल्या.
बरं बरं
शेतकऱ्याचा डबा अवघड आणि शे- व्यापाऱ्याचं सिंगल अवघड.
बरं,
व्यापाऱ्याच्या दोन चार गाड्या आहेत, निघून जाईल का हो?
तिकडून व्यापाऱ्याचा पैसा येत नाही आणि इकडे पैसा भेटत नाही.
शंभर टक्के खरे.
दोघांचं रडणं आहे.
काय वाटतं, मंडी परिस्थिती सुधारायला पाहिजे? सुधरेल का नाही काही?
मंडी तर हे हे दोन तीन दिवस गेल्यावर सुधाराल ना भाऊ.
सुधरेल असं?
हो, चांगलं सुधाराल.
सुधारायलाच पाहिजे.
कमीत कमी चारशे चारशे तीनशे राहिलं तरी भरपूर होऊन जाईल.
सीझन पूर्ण गेला या वर्षी.
पण ते मध्येच पुचकलं का आमचं मन कटाळून जातं आणि शेतकरी कटाळून जातो.
हा हा बरोबर बरोबर आहे.
पावडरी मारावं तर कशा मारावा माल घ्या.
हा, काय मा याला काय मागितलं आज?
आता भाऊला तर बोललो अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. काय लोकल का का गुवाहाटी?
हो, लोकल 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 लोकल.
लोकलला अडीचशे रुपये. कुठला माल आहे माऊली आपला? ठीक आहे. आणि काय अपेक्षा आहे तुमच्या आजची?
साडेतीनशे.
ग्राफ्टिंग आहे का साधे?
साधे.
साडेतीनशेची अपेक्षा आहे शेतकऱ्यांची.
चला चला, धन्यवाद भाऊ.
बर हा, बर.
चला.
काय परिस्थिती, काय मागितलं आज लोकलला?
अडीचशे रुपये
ग्राफ्टिंग आहे का साधी?
साधी.
ठीक. तुमची काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे?
काय लेवलनुसार हेच आहे मला.
सरासरी जायला खाली व्हायला पाहिजे बाई रेटमध्ये.
अडीचशेनी खाली व्हायला पाहिजे.
ठीक आहे, चालेल, चला. आणि कसं काय आता सध्या तुमच्याकडे प्लॉट कसं काय चालू होणार आहे का आवरत आले आता?
पन्नास टक्के आवरले.
पन्नास टक्के आवरले, पन्नास टक्के बाकी आहे अजून. पंधरा वीस मीडियम माल आहे आता.
चांगले माल निघून गेले भरण्याचे.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. व्हरायटी कोणती?
ते स- सव्वा तीनशे.
सव्वा तीनशे रुपयांनी एक्सपोर्ट खाली केलं. आता लोकल आहे का? कुठले आपण? सडगाव. काय भावाने गेले होते, काय भावाने खाली झाले एक्सपोर्ट?
सव्वा तीनशे, साडेतीनशे, सव्वा तीनशे झालं.
सव्वा तीनशे. व्हरायटी कोणती आपली?
अरे म्हण.
अरे मान, याच्यातलाच माल होता ना?
हे लोकल आहे.
चालेल चालेल, धन्यवाद. रुई धारणगावचा माल आहे, बघू काय.
मग
दोनशे पच्चीस रुपया.
पंचवीस मत करा, एक्केचाळीस करा.
पाहुणे इमानदारीत नावा पैसा कमी नाही होणार.
खाली अहो, खाली माल चांगला आहे.
एक नावा पैसा कमी झाला त्याला जबाबदार मी. विश्वास ठेवून जा फक्त.
बरं जाऊ द्या, तुमची मान देतो, पस्तीस लावा, जाऊ द्या.
मग मग अडीचशे लावून देतो तुम्हाला, तुमची इच्छा असेल तर. त्याला काय महत्व नाही. खाली जाऊन कमी नाही करायचं, नावा पैसा कमी नाही करायचं, जे आहे ते आहे.
कॅरेट इकडंच पाहून घ्या सगळे.
सगळं मीडियमचं काम आहे आपलं दादा.
मिडियमच माल
हा, मीडियम म्हणून घेतो, लिहून देतो तुम्हाला मीडियम. जा,
एकतीस करा आता, जाऊ द्या.
दोनशे पंचवीसनी घेतलाय माल लोकलला. मीडियम आहे ना?
माल मिडियम.
ओके.
कमी करायचं नाही आपलं. मग अडीचशेचे पावती घ्या ना, तुम्हाला अडीचशे देऊ राहिलो मी. जा तुम्ही लोकांसारखं करायचं, जा नुसतं पावती घ्यायची आणि जायचं खाली करायचं. कोणी माझ्या कटकटीचं काम नाही दादा. नाव पैसा तुमचा तुमचा चाराने कमी झाले ना मग सांगा. तुम्हाला माणूस देतो बरोबर, लगेच जा, बोनी करा जा.
गुर्राळे काय भाव मागितला आज?
दोनशे एकवीस एकतीस मागत आहे.
दोनशे एकवीस ते एकतीस रुपयापर्यंत लोकलला मागितलं. तुम्ही किती सांगितलं आज?
सांगू राहिलो पावणे तीनशे.
पावणे तीनशे रुपयेपर्यंत जायला पाहिजे भाऊ. ठीक आहे. प्लॉट आवरत आले का चालू आहे अजून बऱ्यापैकी?
आवरतच आले.
नंतर काही परत लागवड नाही ना?
नाही नाही.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. दोनशे ग्यारा रुपये. कुठला माल आहे दादा? खडकजांब. दोनशे अकरा रुपयांनी दिलाय.
व्हिडिओ चालू आहे ना? बरोबर आहे ना करण भाऊ?
पठाण एक्सपोर्ट माऊली, काय चालू आहे आपलं?
हे काय आता चाललंय ना, दोनशे अकरा एकतीस.
तुमचे काय निघाले? मंडी काय निघाली सांगा ना.
हे बना पावती, बाना पावती.
बरं, दोनशे अकरा एकाहत्तर काय गुलटी का? बर,
गोल्टी एकाहत्तर मिडियम दोनशे अकरा रुपये. जाऊन द्या गुंगत.
ओके. झोपूळचे काय लावले तुम्ही?
दोनशे अकरा रुपये.
दोनशे ना अकरा रुपये लोकल मीडियम. तुम्ही काय सांगितलं काका? अडीचशे रंग. ठीक आहे, अडीचशेच्या अपेक्षा आहे शेतकऱ्यांची. दोनशे अकरा रुपये लावले. प्लॉट कसं काय आता आवरत आले का आता? नंतर काही लागवड आहे? एकशे आठ आहे का? अरे माझे अरे मा ओके, चालेल चला. काय परिस्थिती भाऊ, मंडी परिस्थिती वाढेल का नाही काही? अशीच राहील सरासरी? ठीक.
तीनशे एकवीस अकरा एक्सपोर्ट वाले देऊ राहिले साडेतीनशे वरून.
अहो, पुढे चालेल कोणत्याही गाडीत
आपण मग रेट पाहिजे ना तसे पण.
आहे ना रेट आता काय तुम्ही लोडिंग सांगायचं, आम्ही तुमचं ऐकतो, दुसरं काय?
हा. नाही, एक्क्याऐंशी रुपये लाव पाहिजे.
नाही, एक्क्याऐंशी नाही, तीन रुपयाच्या वर चावला काही बी.
तीन रुपयाच्या खालीच.
जाईल आज तीनच्या वर.
एक्क्याण्णव लाव.
नाही.
पंच्याण्णव लाव.
नो.
काय तुझी इच्छा.
दोनशे पंच्याण्णव गुवाहाटीला.
हा, दोनशे पंच लवकर.
कुठला माल आहे दादा आपला?
वडाळी बोल.
वडाळी भुई. अरे माने ना, ग्राफ्टिंग आहे साधा आहे?
हो. नाही नाही, साधा.
ठीक आहे. प्लॉट नवीन चालू झाली का आता?
नवीन.
देव पावती.
नाही, तीनशे रुपयाच्या वर द्या.
तीनशे दोनशे पंच्याण्णव रुपये.
होईल आज. नाही, तीनशे रुपयाच्या वरच खाली होईल.
पंच्याण्णव असेल तर मग लगेच पावती.
परत तिथे जाऊन तुम्ही पंचवीस मला असं देतो ना, शेवटचे कॅट असं हे कॅट खाली घेतो ना वाटलं.
मला असं दे ना, एक रुपये कमी करू. तसं मागायला मी दोनशेच मागितलं असतं, मग असं थोडी राहत.
नाही नाही, मला दोनशे होते, आम्ही दोनशे ते देतच होतो <laughs> जसे माल होते तेव्हा.
माल नवीन.
माल पाहून तो मोल झाला पाहिजे का नाही?
नाही, पंच्याण्णव रुपये लाव पाहिजे.
नाही नाही, तीनशेच्या वर लावा तुम्ही. मी म्हणाल एक रुपया लावा, तीनशेच्या वर काही लावा लगेच जाऊ.
पुढं शहाण्णव रुपये लाव, नव्याण्णव रुपये लाव, तीनशे नाही लावणार.
नाही नाही, शहाण्णव.
बोल.
<laughs>
ठीक आहे, चालेल.
चालेल. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती. जवळपास आता पावणे चार ते चारचा टाइम आहे. मंडी परिस्थिती बघू शकता. उठाव आज मालाला थोडा कालच्यापेक्षा बरा आहे. दोन लाईनीची आवक आहे, आवक एवढीच आहे मित्रांनो. बाकी आवक यायला सुरुवात आहे, पण आज दिवाळी उद्या दोन तीन दिवस थोडंसं मजुरांचा प्रॉब्लेम असल्या कारणाने थोडाफार माल इकडे तिकडे राहील, थोडा कमी जास्त राहील. पण बाजारभाव परिस्थिती काय हे आपण बघितली. सुपर क्वालिटीला चालू आहे मित्रांनो तीनशे ते साडेतीनशे रुपये. जे बांगलाचे बाजार आहे साडेतीनशे रुपयाच्या पावत्या आता देऊ राहिले बांगलाच्या, आणि लोकलच्या ज्या गुवाहाटीच्या पावत्या दोनशे एकाहत्तर ते एक्क्याऐंशी रुपये लोकल गुवाहाटी देऊ राहिले. आणि लोकल मित्रांनो चालू आहे दोनशे रुपयापासून तर अडीचशे ते दोनशे एक्केचाळीस एक्कावन्न असे लोकलचे पण बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. आणि शाहूचे बाजारभाव मित्रांनो, शाहू गेली चारशे एकतीस रुपयेपर्यंत मागितली शाहूला. सुपर क्वालिटी शाहू आहे ती जवळपास चारशे एकतीस रुपयेपर्यंत मागितली. आणि मित्रांनो मीडियम क्वालिटीची शाहू आहे ती चालू आहे मित्रांनो तीनशे साडेतीनशे चारशे जसं माल पाहून आहे. पण अशा परिस्थिती आपल्याला आज बघायला मिळाली. तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.